सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण एकंदरीत चार लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे खेईगोई प्रति चतुर्विध दान निरूपण. स्वामी खेईगोईंना चतुर्विध दानाविषयी निरूपण करतात आणि हे चतुर्विध दान समजून सांगण्यासाठी देव समुद्राचा दृष्टांत निरूपण करतात. समुद्राच्या दृष्टांतामध्ये देव सविस्तर सांगतात की परमेश्वराच्या विद्या कशा आहेत, परमेश्वरापासून तुम्हाला काय काय प्राप्त होऊ शकते आणि देवतेचे साधनं कसे आहेत. देवतेचे साधनं म्हणजे तुम्हाला तात्पुरतं सुखफळ देणारे आहेत. शाश्वत पद तुम्हाला पाहिजे असेल, कैवल्य पद तुम्हाला पाहिजे असेल तर काय करावं लागेल तुम्हाला, यासाठी सर्व सविस्तर स्वामी समजावून सांगतात खेईगोईंना समुद्राचा दृष्टांत देऊन. तर कसा आहे समुद्राचा दृष्टांत नेमका हे आपण आज जाणून घेणार आहोत. आजच्या सत्रातील दुसरी लीळा आहे नेपतीय वस्ती. स्वामी नेपती या गावी जातात आणि तिथे स्वामींचा मुक्काम होतो. पारनेरी शीतळोदकीय वस्तान, पारनेरला देवाचा मुक्काम होतो. किती दिवस मुक्काम होतो तेही आपण पाहणार आहोत. गुंफा करवणे, तिथे देव गुंफा करायला लावतात. तर असे 3-4 चरित्र आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामींनी साधायसांना कोणती युक्ती अटनासाठी सांगितली जेणेकरून साध्वींचा प्रवास सुरक्षित व्हावा, साधायसांचाही प्रवास सुरक्षित व्हावा, यासाठी स्वामींनी कोणती युक्ती सांगितली? तर या प्रश्नाचं उत्तर काय नेमकं हे सर्व आपण सविस्तर व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav_Pratiti_Panth या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 283. खेई गोई प्रति चतुर्विध दान निरूपण. स्वामी खेई गोई प्रति म्हणजे खेई गोईंना चतुर्विध दानाविषयी निरूपण करतात. एकुदी खेई गोई गोसावियाच्या दर्शना आली. एके दिवशी खेई आणि गोई ह्या दोघी पण स्वामींच्या दर्शनासाठी आलेले आहेत. दंडवते घातली श्री चरणा लागली. स्वामींना त्यांनी साष्टांग दंडवत घातले, पायाही पडले. गोसावी तयासी चतुर्विध दान निरूपण केले. स्वामींनी त्यांना चतुर्विध दानाविषयी निरूपण केलेलं आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई परमेश्वरापासून चतुर्विध दान आती. स्वामी म्हणतात, बाई परमेश्वरापासून चतुर्विध म्हणजे चार प्रकारचं दान, आती म्हणजे आहे. कहणी एक समुद्रासी उद्यमा जाती. स्वामी इथे समुद्राचा दृष्टांत सांगतात. कसा आहे समुद्राचा दृष्टांत?
कवणी एक समुद्रासी उद्यमा जाती. कोणीतरी लोक एक 4 5 7 8 लोक असे समुद्रामध्ये जातात, समुद्राच्या प्रदेशामध्ये जातात जिथे समुद्र आहे. कशासाठी जातात? उद्यमा जाती म्हणजे काहीतरी काम करण्यासाठी जातात. त्या समुद्रातून काही आपल्याला मिळते का? कारण समुद्राला एक पर्यायवाची नाव आहे रत्नाकर. रत्नाकर असं बोलतात समुद्राला. कशामुळे? अनर्घ रत्ने त्या समुद्रामध्ये आहेत. रत्न त्या समुद्रामध्ये तयार होतात. समुद्र म्हणजे रत्न तयार करण्याची जणू काही एक फॅक्टरी आहे आणि म्हणून त्या समुद्राला रत्नाकर असंही बोलतात. तर स्वामी इथे म्हणतात एक कवडे देखती. काही जण जातात त्या समुद्रामध्ये पोहत पोहत तळाशी जातात आणि काही मिळते का पाहतात, तर त्यांना कवडे मिळतात. एक कवडे देखती, त्यांना कवडे दिसतात. ते कवडे भरिती, मग ते काय करतात लोक? पिशव्यांमध्ये कवडे भरून घेतात. ते कवडाची धाले जाती. जे काही लोक होते समुद्रामध्ये गेले, जास्त खोल नाही गेले, अलीकडे अलीकडेच त्यांनी शोधलं आणि त्यांना कवडे सापडले. त्यांनी कवडे पिशव्यामध्ये भरले आणि निघून गेलेले आहेत. त्यांना बस झालं वाटलं, कवडे मिळाले, आपला खर्चा पाणी धकला, बस झालं. कारण पूर्वीच्या काळामध्ये कवडे म्हणजे एक चलन म्हणून वापरायचे. आताच्या काळामध्ये जसं आपण 1 रुपया 2 रुपया पाहतो, दुकानावर गेलं तर ते चलन म्हणून लोक घेतात. 10 रुपये 50 रुपये हे सर्व चलन आहे आपलं. पूर्वीच्या काळामध्ये कवडे पण चलनामध्ये चालायचे. तर त्यांना कवडे मिळाले म्हणजे त्यांना पैसे मिळाले काहीतरी. आताच्या भाषेत असं म्हणू शकतो आपण की त्यांना पैसे मिळाले समुद्रातून, म्हणजेच कवडे मिळाले. त्या काळातले पैसे होते कवडे म्हणजे. तर त्यांना कवडे मिळाले आणि मग ते धाले जाते म्हणजे त्यांना वाटते बस झालं, आता घरी गेलेलं बरं, आपला खर्चा पाणी धकते 4-2 महिने, बस झालं. एक म्हणती, मग त्यांच्यासोबत दुसरे काही माणसं आलेले होते, ते काय म्हणतात, ये समुद्री माणिके मोती असती ते परते जाती. ते लोक थोडे हुशार होते दुसरे आलेले. ते म्हणतात अरे हा समुद्र आहे, या समुद्रामध्ये माणिक मोती पण भेटतात, या समुद्रामध्ये माणिक मोती असतात, ते आपण घेतले पाहिजे. मग काय करतात ते लोक, ते परते जाती. मग ते दुसरे लोक जे होते ते थोडे जास्त आतमध्ये जातात समुद्रामध्ये. ते माणिके मोतिये भरती. मग त्या लोकांना माणिक मोती सापडतात, ते पिशव्यांमध्ये माणिक मोती भरून घेतात. ते तेणेची धाले जाती. त्यांना माणिक मोती भेटले, बस झालं असं वाटते त्यांना. आणि तेवढ्यानेच ते धाले जाती म्हणजे त्यांच्या मनाची तृप्तता होते की चला 4-6 महिने आपला खर्चा पाणी धकते, मस्त ऐशोआरामाची जिंदगी आपण जगू शकतो. आणि मग ते परत निघून जातात त्यांच्या घरी. एक म्हणती हा समुद्रू ये समुद्री काही एक नसे. दुसरे काही अजून माणसं असतात ते म्हणतात अहो हा समुद्र आहे, या समुद्रामध्ये काही एक नाही. ये समुद्री अनर्घे रत्ने असती.
काय म्हणतात ते? या समुद्रामध्ये अनर्घरत्ने असती. अनर्घरत्न कशाला म्हणतात? अनर्घरत्न म्हणजे ज्या रत्नाचं आपण मूल्य करू शकत नाही, त्या रत्नाचं मूल्यमापन कोणीच करू शकत नाही, अशा त्या रत्नाला अनर्घरत्न असं बोलतात. म्हणजेच काय, तर अनमोल असा रत्न, ज्या रत्नाचं मोलच होत नाही. तर ते लोक म्हणतात की अहो हे समुद्र आहे आणि ह्या समुद्रामध्ये अनर्घरत्न पण मिळतात, म्हणून ते राहती, ते तिथेच थांबतात. अनर्घरत्न प्राप्त झाल्याशिवाय परत जायचंच नाही अशी मनाशी ते गाठ बांधतात आणि तिथे राहतात. अनर्घा रत्नाचा उदिमू करीती, प्रयत्न करतात, खूप खूप कष्ट घेतात आणि शेवटी त्यांना अनर्घरत्न प्राप्त होतो. अनर्घरत्नाचा उद्यमू करीती अनर्घरत्ने घेती, अनर्घरत्न प्राप्त होते त्यांना. खूप परिश्रम घेतात, खूप कष्ट घेतात, समुद्राच्या जास्तीत जास्त आतमध्ये जातात, खोलात खोल जातात आणि असं गेल्यानंतर अनर्घरत्ने घेती, त्यांना अनर्घरत्न दिसतात, मग ते अनर्घरत्न घेतात. गावासी येती, गावाकडे येतात. रायासी भेटती, गावाकडे आल्यानंतर राजाला जाऊन भेटतात. राव रत्न पारखी बोलावी यासी रूप काई. हे जे लोक असतात ज्यांच्याकडे अनर्घरत्न आहे, हे लोक सरळ राजाकडे जातात, कारण रत्न एवढं मोठं सापडलेलं आहे, नेमकं याचं मोल काय हे त्यांनाही माहिती नव्हतं. आणि म्हणून यांना असं वाटते राजाच्या खजिन्यामध्ये खूप सारे रत्न असतात, राजाच्या खजिन्यामध्ये भरपूर काही रत्न असतात त्यांच्या भंडारामध्ये, आणि राजेसाहेब जे आहेत ते आपल्या या रत्नाची नक्कीच ओळख करू शकतात. आपण कधी असे रत्नच पाहिले नाही, राजेसाहेबांनी पाहिलेले आहेत, तर मग चला राजेसाहेबांकडे. आणि असं म्हणून ते सर्व लोक ज्यांच्याकडे अनर्घरत्न होतं ते गेले राजाकडे आणि राजाला जाऊन म्हणतात की या रत्नाचं मोल काय. राजा रत्नाकडे पाहतो, राजाला असं वाटते असं रत्न मी माझ्या आयुष्यात पाहिलं नाही, माझ्या भंडारामध्ये पण असं रत्न नाही. आणि म्हणून राजा हा नीतिमान होता आणि म्हणूनच राजाने काय केलं, राजाने रत्नपारखी बोलवला. राजा हा नीतिमंत आहे, इमानदार आहे म्हणून रत्नपारखी बोलवला. नाहीतर एखादा भ्रष्टाचारी राजा असता तर म्हटला असता, अरे याचं एवढं एवढं मूल्य होते, हे 1000 सुवर्ण मुद्रा घे किंवा 10,000 सुवर्ण मुद्रा घे किंवा 1 लाख सुवर्ण मुद्रा घे, एवढं याचं मूल्य आहे, हे घेऊन जा तू सुवर्ण मुद्रा आणि हे रत्न मला देऊन टाक. एखादा भ्रष्टाचारी राजा असता तर असा बोलला असता, परंतु राजा हा नीतिमंत होता, सदाचारी असा राजा होता तो.
आणि तो काय म्हणतो की याचं मूल्यमापन मलाही करता येणार नाही, रत्नपारख्याला बोलवलेलं बरं. आणि म्हणून तो राजा रत्नपारख्याला बोलवतो. आणि रत्नपारखी आल्यानंतर रत्नपारख्याला हा राजा म्हणतो, यासी रूप काय, या रत्नाचं रूप काय, म्हणजे याचं मूल्य काय? ते म्हणती यासी रूप नाही. तो रत्नपारखी त्या रत्नाला पाहतो आणि मग म्हणतो, यासी रूप नाही, या रत्नाचं मूल्य कुणी करू शकत नाही, याचं मूल्यच नाही, अनमोल असं रत्न आहे हे. यासी रूप करीत याची जिव्हे कुष्ठ लागे. याचं जर कोणी रूप केलं, याचं जर कोणी मोल केलं तर त्याच्या जिव्हेला कुष्ठ लागेल, कारण ते मूल्य करूच शकणार नाही खरं. आणि खोटं बोलला तर त्याच्या जिव्हेला कुष्ठ लागेल. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये खोटं बोलणं फार भयंकर अपराध मानायचे. खोटं बोललं तर जिभेला कुष्ठ लागलं असं म्हणायचे. आणि हल्ली काय झालं, भीतीच काही राहिली नाही, कोणीही सर्रास उठते खोटं बोलते. परंतु इथे रत्नपारखी काय म्हणतो, खरं पाहायला गेलं तर या रत्नाचं मूल्य कोणीच करू शकत नाही. जर कोणी केलं, लबाड बोलला तर त्याच्या जिव्हेला कुष्ठ लागेल. ना इये अमोलिके रत्ने. तो रत्नपारखी म्हणतो हे रत्न जे आहे ते अमौलिक आहे, म्हणजे या रत्नाचं मोल कोणीच करू शकत नाही. मग तयासी ओवाळणी पडे. मग त्या रत्नाला पाहायला लोक येतात. खरंच असं रत्न आपण पाहिलं नाही, आणि लोक त्या रत्नाला पाहून एवढे खुश होऊन जातात, एवढे आनंदित होतात की असं रत्न आम्हाला आमच्या नजरेने पाहायला मिळालं, हेच आमचं सौभाग्य आहे. आणि त्या रत्नावर ते पाहायला आलेले लोक ओवाळणी टाकतात. कोणी 5 सुवर्ण मुद्रा, कोणी 10 सुवर्ण मुद्रा, त्या काळामध्ये सुवर्ण मुद्रा चालायच्या. तर अशा सुवर्ण मुद्रा त्या रत्नावर ओवाळणी यायला लागलेली आहे सुवर्ण मुद्रांची. मग तयासी ओवाळणी पडे, त्या रत्नापुढे भरपूर ओवाळणी पडायला लागली. रत्न तर जशाला तसंच आहे, रत्नाचे तुकडे करावे लागले नाही, त्याला तराशावं लागलं नाही, परंतु त्याच्यावर ओवाळणी एवढी पडायला लागलेली आहे की भरपूर पैसा येत आहे त्याच्यावर. ते तयासी खावया होय. ते रत्न पाहायला लोक यायचे, त्याच्यावर ओवाळणी टाकायची आणि त्या पैशावर त्याचं जीवन कंठायचं, भरपूर पैसा यायचा, ऐशोआरामाची जिंदगी जगला तो व्यक्ती. तयाची रत्ने ती तैसेची असती. तियाची रत्ने म्हणजे त्या माणसाची रत्ने तसेच असती, म्हणजे घरी तसेच ठेवून राहायचे, त्याला काही विकावं लागलं नाही, काही नाही. घरी रत्न तसेच, ओवाळणी जेवढी यायला लागली की ते रत्न विकायचा प्रश्नच नाही. त्या ओवाळणीवरच हा खूप श्रीमंत झाला. एरासी केतुले एक दिखाव्या झाले. एरासी म्हणजे कुणाला, जे दुसरे माणसं होते ज्यांना माणिक मोती सापडले ते माणिक मोती घेऊन घरी गेले, ज्यांना कवडे सापडले ते कवडे घेऊन घरी गेले.
हे एरासी लोक. तर एरासी केतुले एकुदी खाविया झाले. काही दिवसापर्यंत त्यांचा उदरनिर्वाह चालला आणि मग काही दिवसानंतर ते पैसे आदले संपून गेले, कवडे संपून गेले, माणिक मोती संपून गेले. मग नाही आणि मग खायला काही उरलं नाही, मग त्यांना कामाला जावं लागायचं. तैसे परमेश्वर सन्निधानी असता एक शिल्पविद्या धाले जाती. तैसे म्हणजे या माणसाप्रमाणे, हे समुद्राच्या दृष्टांतामध्ये जे माणसं सांगितलेत देवाने, या माणसासारखं कोणी परमेश्वराच्या सन्निधानामध्ये येतात त्यांना शिल्पविद्या धाले जाती, म्हणजे शिल्पविद्या प्राप्त होते. शिल्पविद्या कोण्या विद्येला म्हणतात? कर्मभूमीच्या देवता ज्या आहेत त्या कर्मभूमीच्या देवतेपासून ते स्वर्गीच्या देवतेपर्यंत किती थोवे आले? कर्मभूमी, अष्टदेव योनी, अंतराळ आणि स्वर्ग या चार थोव्याच्या देवता ज्या आहेत या देवतेंच्या विद्येला शिल्पविद्या असं बोलतात. या देवतेंच्या थोव्यामधील ज्या त्या देवतेंच्या विद्या आहेत त्या विद्येंना शिल्पविद्या असं बोलतात. जेवढ्या काही देवता आहेत कर्मभूमीपासून ते स्वर्गापर्यंतच्या ह्या सकळ देवतेंच्या विद्या ज्या आहेत त्या विद्येंना शिल्पविद्या असं बोलतात. शिल्प कशामुळे बोलतात? शिल्प म्हणजे अल्प, अल्प सामर्थ्य आहे त्या देवतेंच्या विद्येच्या ठिकाणी आणि म्हणून त्याला शिल्पविद्या असं बोलतात. अल्प सामर्थ्य आहे म्हणून शिल्पविद्या म्हणतात. लक्षात असू द्या. आणि तुम्ही जर एखादी वही केली असेल लिहून घेण्यासाठी त्यामध्ये लिहून घ्या, कर्मभूमीच्या देवतेपासून स्वर्गीच्या देवतेपर्यंत ज्या काही देवता आहेत या सगळ्या देवतेंच्या विद्या ज्या आहेत त्या शिल्पविद्येमध्ये गणल्या जातात. आणि त्याला शिल्पविद्या कशामुळे म्हणतात? त्यांच्या ठिकाणी सामर्थ्य अल्प आहे म्हणून त्या विद्येंना शिल्पविद्या असं बोलतात. तर स्वामी इथे सांगत आहेत आपल्याला की परमेश्वराच्या सन्निधानामध्ये असताना काही लोक असे असतात ज्यांना शिल्पविद्या झाली की त्यांना वाटते खूप काही प्राप्त झालं आपल्याला. उदाहरण कोणाचं देता येईल आपल्याला? हे जे रामदेव होते दादोस, यांना शिल्पविद्या झालेली होती स्वामींकडून, यक्षिणीची विद्या झालेली होती. जी कर्मभूमीची शेवटील देवता आहे यक्षिणी, त्या देवतेची विद्या स्वामींपासून या रामदेवाला झालेली होती. आणि हे उदाहरण आपण म्हणू शकतो की स्वामींच्या सन्निधानामध्ये हा शिल्पविद्यावंत आहे. किंवा मग चक्रपाणी महाराजांच्या सन्निधानामध्ये 84 जणांना शिल्पविद्या झालेल्या होत्या. तर अशा परमेश्वर सन्निधानामध्ये काही लोक येतात आणि त्यांना अशी विद्या झाल्या, शिल्पविद्या अल्पसामर्थ्य असलेल्या, तरी त्यांना वाटते खूप झालं आपल्याला, खूप प्राप्त झालं. पुढे काय म्हणतात स्वामी? एक अपरोक्ष विद्या धाले जाती. एक म्हणजे काही जण असे असतात त्यांना अपरोक्ष विद्या होते. अपरोक्ष म्हणजे ज्या सत्य कैलाश वैकुंठीच्या देवता आहेत तिथून ते चैतन्य मायापर्यंत जेवढ्या काही देवता आहेत या देवतेंच्या विद्येला अपरोक्ष विद्या असं बोलतात. गोंधळ करून नका घेऊ स्वतःचा, नाहीतर तुम्हाला असं वाटेल की परमेश्वराच्या सन्निधानामध्ये ज्यावेळेस जे ज्ञानी असतात त्या ज्ञानियांना पण शाब्दचरित्र झाल्यानंतर अपरोक्ष ज्ञान होते. जसं भटोबासांना अपरोक्षाची झिन बांधली गेली म्हणतात, तर मग ते अपरोक्ष म्हणजे देवतापैकीच असेल असं नाही. तर हे अपरोक्ष ज्ञान आहे या परमेश्वराच्या मार्गातील आणि देवतेच्या मार्गातील हे अपरोक्ष विद्या आहे. परमेश्वराकडे चार ज्ञान असतात, शाब्द ज्ञान, अपरोक्ष ज्ञान, सामान्य ज्ञान आणि विशेष ज्ञान. हे ज्ञान जीवाला देतात देव. हे ज्ञान वेगळं आहे. आणि हे जे अपरोक्ष विद्या इथे स्वामी म्हणत आहेत, ही अपरोक्ष विद्या धाले जाती असं देव म्हणत आहेत इथे. ही अपरोक्ष विद्या म्हणजे देवतापैकीची अपरोक्ष विद्या आहे. अपरोक्ष विद्या कशाला म्हणतात लिहून घ्या एकदा पुन्हा, तुमच्या डायरीमध्ये जर लिहिलं नसेल तर तुम्ही एकदा पुन्हा सांगतो मी. अपरोक्ष विद्या कशाला म्हणतात? सत्य कैलाश वैकुंठीचे जे हरिहर ब्रह्माधिक आहेत इथून ते चैतन्य माया. मग आता कोणते कोणते थोवे आले याच्यामध्ये? सत्य कैलाश वैकुंठ हे एक स्थान आलं देवतेचं, त्यानंतर क्षीराब्दीचा नारायण आला, त्यानंतर मग अष्टभैरव देवता आली, त्यानंतर मग विश्वदेवता आली, विश्वरूप ज्याला बोलतात, आणि मग विश्वरूप देवतेनंतर माया आली. तर हे चैतन्य माया जी आहे ते पण कशामध्ये येते? अपरोक्ष विद्येमध्येच येते. मायेची विद्या पण अपरोक्ष विद्येमध्येच गणल्या जाते. तर अशा या स्थानीच्या देवता ज्या आहेत, किती स्थान झाले? सत्य कैलाश वैकुंठ 1, क्षीराब्दीचा नारायण 2, अष्टभैरव 3, विश्वदेवता 4 आणि चैतन्य माया 5. या 5 स्थानीच्या देवता ज्या आहेत ह्या देवतेंच्या विद्येला अपरोक्ष विद्या असं बोलतात. तर स्वामी म्हणतात की काही जणांना शिल्पविद्या झाली की त्यांना वाटते खूप मिळाले, निघून जातात. काही जण असे असतात ज्यांना अपरोक्ष विद्या झाली ते अपरोक्ष विद्या झाल्यानंतर निघून जातात. अपरोक्ष विद्या या विद्येला पर्यायवाची शब्द दुसरा पण आहे, तो शब्द पण लिहून घ्या. अपरोक्ष विद्येला स्थूळ विद्या असंही बोलतात. अपरोक्ष विद्या म्हणजेच स्थूळ विद्या आणि स्थूळ विद्या म्हणजेच अपरोक्ष विद्या. तर हे पण नाव लक्षात असू द्या. आणि अपरोक्ष विद्या झालेले उदाहरण कोण आहेत आपल्याकडे? चक्रपाणी महाराजांच्या सन्निधानामध्ये 52 जणांना अपरोक्ष विद्या झाल्या होत्या, म्हणजेच स्थूळ विद्या झाल्या होत्या. ब्रह्म विष्णू महादेवापासून ते मायेपर्यंत ज्या देवता आहेत त्यापैकी कोण्या कोण्या देवतेच्या विद्या त्या विद्यावंतांना झाल्या हे काही सविस्तर आलेलं नाही, परंतु या थव्यामधल्याच देवतेंच्या विद्या चक्रपाणी महाराजांच्या शिष्यांना चक्रपाणी महाराजांनी दिल्या होत्या. तर मग काही जीव असे असतात जे अपरोक्ष विद्या झाली की निघून जातात. एक म्हणती हा परमेश्वरू ये परमेश्वरी काय एक नसे. जे हुशार असतात ते काय म्हणतात, ज्याप्रमाणे त्या समुद्राच्या दृष्टांतामध्ये काय म्हणतात लोक जे हुशार असतात, अरे हा समुद्र आहे, या समुद्रामध्ये काय एक नाही, यामध्ये तर अनर्गरत्ने पण मिळतात. त्याप्रमाणे जे हुशार व्यक्ती असतात परमेश्वराच्या सन्निधानामध्ये जातात ते काय म्हणतात, तर परमेश्वराच्या ठिकाणी ब्रह्मविद्या असते. वाक्य काय आहे? हा परमेश्वरू ये परमेश्वरी काय एक नसे. क्रमाने जाऊया आपण, पुढे येणारच आहे ते वाक्य. तर काही जण काय म्हणतात की हा परमेश्वर आहे, परमेश्वराच्या ठिकाणी काय एक नसते, परमेश्वरी ब्रह्मविद्या असते. जे हुशार असतात ते म्हणतात अहो परमेश्वराच्या ठिकाणी ब्रह्मविद्या असते.
ते ब्रह्मविद्येचा उद्यमू करीती. मग ते लोक काय करतात, जे हुशार असतात ते परमेश्वरापाशी थांबतात. काय करतात? ब्रह्मविद्येचा उद्यमू करीती म्हणजे परिश्रम घेतात, कष्ट घेतात आणि ब्रह्मविद्येची कमाई करतात. तयासी ब्रह्मविद्या होय, आणि ज्यांनी असे परिश्रम घेतले, कष्ट घेतले त्यांनाच ब्रह्मविद्या होय. तुम्ही पाहिलंच असेल, भटोबास निरूपण ऐकायला बसायचे, रात्र रात्रभर निरूपण चालायचं, दिवस निघालेला कळत नव्हता, एवढं परिश्रम भटोबासांनी घेतलेले आहेत. चिंतन मंथन त्यांचं चालायचं. तर असे परिश्रम घ्यावेच लागतात. जर भटोबासांना स्वामींच्या सन्निधानामध्ये परिश्रम घ्यावे लागले तर आपल्याला घ्यावेच लागणार, हे काय मला वेगळं सांगायची गरज नाही. तर जे विशेष उद्यम करतात, कष्ट करतात, त्यांनाच ब्रह्मविद्या होय, त्यांना ब्रह्मविद्या प्राप्त होते. मग तयाचे यातायात पारुखती, आणि मग अशी ब्रह्मविद्या प्राप्त झाल्यानंतर, त्याप्रमाणे आचरण केल्यानंतर तयाचे यातायात पारुखती म्हणजे त्या व्यक्तीचे, ज्या व्यक्तीने कष्ट करून ब्रह्मविद्या कमवलेली आहे त्या व्यक्तीचे यातायात, यात म्हणजे जाणे, आयात म्हणजे येणे, जाण्या येण्याचं जे चक्र आहे, पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे शयनम, हे जे जाण्या येण्याचं चक्र आहे हे पारुखती म्हणजे तिथेच थांबून जाते. आणि हा जो जीव आहे तो ईश्वर प्राप्तीला जातो, त्याला मोक्ष प्राप्त होते, त्याला कैवल्याची प्राप्ती होते, असं स्वामी म्हणतात. त्यासाठी कष्ट करून ब्रह्मविद्या कमवावी लागणार आहे आणि आचरण करावं लागणार आहे, तरच आपलं यातायात जे आहे ते बंद होतील. नाहीतर रहाट घटिकेसारखं आपल्याला या स्वर्ग नरक कर्मभूमी मोक्ष या चतुर्विध कर्मफळी आपल्याला फिरावंच लागणार आहे. जी जी यावर खेळी म्हणतात जी जी, अगदी बरोबर, ठीक आहे. म्हणून श्री चरणा लागली मग गेली, आणि मग ह्या खेईगोई स्वामींच्या पाया पडतात आणि त्यांच्या गावी निघून जातात. Uttarardh लीळा क्रमांक 284. नेपतिये वस्ती, स्वामींची वस्ती नेपती येथे झालेली आहे. आताही ते गाव आहे नेपती नावाने, नगर जिल्ह्यामध्ये आहे. तर स्वामींची वस्ती कुठे होते? नेपती येथे स्वामींची वस्ती होते. नेपतीये वस्ती झाली, स्वामींचा मुक्काम नेपती येथे पडलेला आहे. स्वामी भिंगारवरून निघालेले आहेत साधाईसांना निरूपण करून आणि नेपतीला मुक्काम पडलेला आहे. निघले कशासाठी आहेत देव? पारनेरला जाण्यासाठी देव निघालेले आहेत. प्रवास चालू आहे पारनेरला जाण्यासाठी आणि पारनेरचं अंतर बरंच लांब आहे भिंगारपासून, आणि मध्ये एक स्वामींचा मुक्काम पडला कुठे? नेपती येथे. नेपतीला आताही ते स्थान आहे, नपात्याच्या मंदिरात स्थान आहे. स्वामींच्या काळामध्ये जसं मंदिर होतं तसंच मंदिर आता पण आहे. एकी वासना नाले गावी, एकी वासना म्हणजे एका महानुभावांच्या मते नालेगाव नावाचे एक गाव आहे, तिथे स्वामींना मुक्काम झाला आणि एका महानुभावांच्या मते नेपती येथे मुक्काम झालेला आहे. तर असे दोन पाठभेद आहेत.
Uttarardh लीळा क्रमांक 285. पारनेरी शीतळोदकी अवस्थान. स्वामी पारनेरला पोहोचतात आणि शीतळोदकी अवस्थान होते. मग गोसावी पारनेरा बीजे केले. मग स्वामी पारनेरला गेले. शीतळोदकी सोमनाथी पंचरात्री की सप्तरात्री अवस्थान झाले. शीतळोदकी सोमनाथी, सोमनाथाच्या ठिकाणी, सोमनाथाचं तिथं आताही मंदिर आहे पारनेरला, तिथे पंचरात्री म्हणजे 5 रात्र की सप्तरात्री किंवा मग 7 रात्र तिथे स्वामींचं अवस्थान झालेलं आहे. असे दोन पाठभेद आहे. एका महानुभावांच्या मते 5 रात्र देवाने तिथे मुक्काम केलेला आहे आणि एकी वासना 7 रात्र मुक्काम केलेला आहे. Uttarardh लीळा क्रमांक 286. गुंफा करवणे. स्वामींनी गुंफा करायला लावली भक्तजनांना. मग गोसावी तेथ गुंफा करविली. मग स्वामी तिथे गुंफा करवतात राहण्यासाठी. गोसावी तेथ उभे ठेले. स्वामी तिथे उभे राहतात. येथ गुंफा करा गा. स्वामी म्हणतात या ठिकाणी गुंफा तयार करा. जी जी भक्तजनी भिंती घातलिया. भक्तजन म्हणतात जी जी ठीक आहे, आणि लगेच भक्तजन कामाला लागतात आणि भिंती रचतात. डहाळे मोडोनी गुंफा केली. भिंती रचल्या, आता वर छत पाहिजे काहीतरी, म्हणून काय केलं, डहाळे मोडले झाडाचे आणि त्याच्यावर टाकले ते. डहाळे म्हणजे काय, फाटे. त्या झाडाच्या शाखा तोडल्या, फांट्या तोडल्या आणि त्या भिंतीवर टाकून दिल्या, छत केलं त्या फांट्यांचं. गोसाव्यांसी लिंगाचे देऊळीसी पूजा सुरू होय. स्वामींना लिंगाचे देऊळीसी म्हणजे तिथे जे महादेवाचं मंदिर आहे त्या महादेवाच्या मंदिरामध्ये स्वामींचा पूजावसर व्हायचा. दुपहारीची आरोगणा होय आणि दुपारचं भोजनही देवांचं तिथेच व्हायचं. चौकी पहुडू होय. स्वामी त्या चौकामध्येच झोपायचे पण. तर आताही ते स्थान तिथे उपलब्ध आहे. आपला ओटा वगैरे काही बांधलेला नाही त्या सोमनाथाच्या मंदिरामध्ये, परंतु मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला आपलं स्थान आहे. आपल्या चॅनेलवरील एका दर्शकाने प्रश्न विचारला होता, स्वामी महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा गोपाळाच्या मंदिरामध्ये किंवा असे जे काही नपायत्याचे मंदिरं असतात तिथे का जातात मुक्कामी, असं एका दर्शकाने प्रश्न विचारला होता. तर त्यांना तर मी फोनवर उत्तर दिलं, परंतु तुम्हालाही ते माहिती असावं म्हणून तुम्हालाही ते सांगू इच्छितो. प्रश्न महत्वाचा आहे, तुमच्याही मनामध्ये कधी ना कधी असा प्रश्न आलाच असेल. स्वामी नपात्याच्या मंदिरात मुक्काम कशामुळे करायचे, ह्यामागे एक कारण आहे. 800 वर्षापूर्वी जे काही प्रवासी लोक असायचे, जे काही लांब लांब पल्ल्याचे प्रवास करायचे लोक, पायी पायी प्रवास करायचे काही, तर त्या लोकांना मुक्कामाचं ठिकाण म्हणजे मंदिरच असं ठरलेलं असायचं.
कोणताही व्यक्ती मार्गक्रमण करत आहे, रात्र झाली, मध्ये गाव लागलं, गावामध्ये कोणी ओळखीचं नाही, पाळखीचं नाही, कोणी सोयरे नाही, धायरे नाही, तर मग मुक्काम कुठे करावा? कोणी कोणाच्या घरामध्ये घेईल का असं कोणाला पण नाही. तर मग कशाला कोणाला त्रास द्यायचा आणि कोणाला जाऊन म्हणायचं आम्हाला मुक्कामी राहू द्या, त्यापेक्षा सरळ मंदिरात जायचं आणि तिथे मुक्काम करायचा. हे सरळ सोपं असं ठरलेलं होतं. म्हणजे त्या काळामध्ये प्रवास करण्याची ही एक रीतच होती की रात्र झाली, एक गाव लागलं मध्ये, तर तिथे मुक्काम करायचा, तर कुठे मुक्काम करायचा? मंदिरात मुक्काम करायचा. मग त्या मंदिरामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जर चांगलं मोठं तीर्थक्षेत्र असेल तर तिथे पट्टीशाळा बांधलेल्या असायच्या, धर्मशाळा बांधलेल्या असायच्या, आल्या गेल्यांना निवारा व्हायचा, तिथे झोपण्याची सोय, राहण्याची सोय, पाण्याची सोय, स्वयंपाकाची सोय सगळं असायचं. आणि छोटे मोठे जे मंदिर असायचे तिथे पट्टीशाळा नसायची, धर्मशाळा नसायची, तर मग मंदिरामध्येच थांबायचं. तर जुन्या काळातील ही रीतच होती प्रवास करण्याची. आणि मग साहजिकच आहे, स्वामी पण जनमानसासारखेच प्रवास करायचे, तर मग स्वामी पण तसंच मुक्काम करायचे. तर हे रीत होती त्या काळातील. मग आता तुम्हाला असं वाटू शकते, हे तर परमेश्वर अवतार होते, यांना ओळखी पाळखीचं काय, कोणालाही असा वेध लावून टाकला की बस तो व्यक्ती येणार, पाया पडणार, देवाला म्हणणार चला घरी, आणि देव तिथे थांबू शकत होते, मग मंदिरात का, असंही तुमच्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर असं आहे की तुम्ही सांगा की परमेश्वराने एखाद्याच्या घरी जावं अशी त्याने जोड जोडली असेल तर परमेश्वर तिथे जातील, नाहीतर त्याने पुण्याई जोडलीच नाही तशी तर देव कसे जातील तिथे? त्या पुढच्या गावकऱ्यांची योग्यताच नाही की त्या एखाद्या गावातील एखाद्या माणसाच्या घरी परमेश्वर अवताराने जावं, मग देव तिथे का जातील? मग कोणाच्या घरी जाण्यापेक्षा त्याची योग्यता नसताना मंदिरात थांबायचे, जे लोक जसे थांबतात, जे प्रवास करण्याची रीत आहे त्याप्रमाणे देव चालायचे. आणि ज्या व्यक्तीची योग्यता आहे, त्यानं तसं पुण्य जोडलेलं आहे, त्या व्यक्तीच्या घरी देव अवश्य जायचे. जसं कनाशीला गेले, ब्राह्मणाच्या घरी मुक्काम केला, डोडविर्याला गेले, तिथे पण एकाच्या घरी देव गेले. तर जिथे भक्तजनांची योग्यता आहे त्या गावातील, त्या गावी गेल्यानंतर देव त्या घरी जायचे ज्या भक्ताची योग्यता आहे. कोणाच्याही घरी देव असं जात नव्हते. तर ह्या मागची असे कारण आहेत. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आजच्या या ज्ञानसत्रातील सर्व चरित्र देवाचे तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर आता पाहूया आपण कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामींनी साधायसांना कोणती युक्ती आटण्यासाठी सांगितली? उत्तर आहे, सांगा तू पाहिजे मागील म्हणती पुढिलाची, पुढिले म्हणती मागिलाची. अशाप्रमाणे जायचं. म्हणजे काय, रस्त्याला उभं राहायचं आणि मग कुणी येणारे जाणारे पाहायचे आणि मग चार दोन माणसं पुढे गेलेले आहेत, चार दोन मागे राहिलेले आहेत बऱ्याच अंतरावर, मग त्या दोघांच्या मध्ये चालायचं आपण. पुढच्यांना असं वाटलं पाहिजे मागे पाहिल्यानंतर की बाया येत आहेत, तर बायांच्या मागे जे माणसं आहेत त्यांचे ह्या बाया पुढे चालत आहेत. आणि मागच्यांना असं वाटावं, ज्या बायांच्या मागे माणसं चाललेली आहेत दोन चार, त्यांना असं वाटावं की जे पुढे माणसं चाललेले आहेत त्यांच्या ह्या बाया असतील. तर अशा प्रकारे आपण प्रवास केला पाहिजे साध्वी बायांनी, असं स्वामी सादायसांना निरूपण करतात. तर कालच्या सत्रातील त्या प्रश्नाचं हे उत्तर होतं. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, समुद्राचा दृष्टांत स्वामींनी कोणाला निरूपण केला? आजच्या ज्ञानसत्रातील हा प्रश्न आहे. खूप सोपा प्रश्न आहे. तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आजच्या या प्रश्नाचं उत्तर. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.